दोन हजार रुपयात चोवीस हजार रुपयांचे दागिने मिळवण्याची सुवर्ण संधी राहता शहरात मयूर कुंभकर्ण यांच्या दालनात उपलब्ध करून देण्यात आली असून गेल्या दोन वर्षांप्रमाणे याही वर्षी दिवाळी आणि दसऱ्यानिमित्त ही सुवर्ण संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या योजनेमध्ये दोन हजार रुपयात चोवीस हजार रुपयांचे दागिने तुम्ही खरेदी करू शकता. या योजनेमध्ये प्रत्येक सभासदाला दर महिन्याला दोन हजार रुपये भरावे लागतील आणि प्रत्येक महिन्याला एक भाग्यवान सभासद सोडतीनं काढला जाईल. त्यामुळे दोन हजार रुपये भरून मयूर कुंभकर्ण सराफ यांच्या सुवर्ण संचय योजनेमध्ये तात्काळ सहभाग घेण्याचं आवाहन सराफ पिढीच्या वतीनं करण्यात आलं आहे. याचबरोबर दोन हजार रुपयाच्या कॅश खरेदीवर आकर्षक भेटवस्तू देखील देण्यात येणार आहे. राहता शहरातल्या सराफ लेन वेशीजवळ मयूर कुंभकर्ण सराफ हे दालन असून नावनोंदणीसाठी संपर्ककरिता त्र्याण्णव सत्तर छत्तीस तेवीस तेवीस हा क्रमांक देखील देण्यात आला आहे.
गेल्या दोन वर्षापासून याही वर्षी आम्ही दोन हजारात चोवीस हजार रुपयाचे सोने जिंका अशी ही अनोखी स्कीम कुंभकर्ण सुवर्ण संच योजनेद्वारे आम्ही ग्राहकांसाठी या ठिकाणी उपलब्ध करीत आहोत. दोन हजारात चोवीस हजार रुपयाचे सोने जिंका व योजने सुवर्ण संचय योजनेप्रमाणे ते बारा हप्ते तुम्ही भरा व एक हप्ता कुंभकर्ण सराफतर्फे मिळवा, अशी ही सुवर्ण संचय योजना आम्ही ग्राहकांसाठी या ठिकाणी उपलब्ध करत आहोत. ज्या ग्राहकांना या सुवर्ण संचय योजनेमध्ये सहभाग घ्यायचा आहे, कृपया त्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे, अशी मी आपणास विनंती करतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहता.